शिवनेरी कॉलनी शिक्षकनगर सार्वजनिक गणेश मंडळ यावर्षी मंडळाच्या गणेश आरतीसाठी छत्रपती संभाजीनगरचे खासदार माननीय श्री संदीपान भुमरे साहेब, माननीय भगतसिंग राजपूत साहेब, निखिल कोळेकर साहेब, अमोल भालेराव साहेब, दीपक चौधरी साहेब हे प्रमुख उपस्थित राहणार आहेत. मंडळाचे पदाधिकारी अध्यक्ष तन्मय काळे, उपाध्यक्ष राहुल अनंतरे, सचिव अजय पांडव, सहसचिव रोहन गरड, ओंकार धनवटे, कोषाध्यक्ष यश उबाळे, सहकोषाध्यक्ष सूरज कोळकर, प्रसिद्धी प्रमुख शिवा नरवडे, कृष्णा ढंगारे, सदस्य अजय बोरुडे, वैभव खरात, निलेश काकडे, ऋषिकेश सांभेराव, महेश ढाकणे, श्रेयस कोकाटे. माध्यम प्रतिनिधी प्रहार न्यूज मनीष शेळके, प्रतिनिधी अक्षय ढोले. विशेष सहकार्य माननीय जिल्हा सभापती विठ्ठल कोळेकर साहेब, दत्तूभाऊ हिवाळे, लक्ष्मण गवळी साहेब, भालचंद नाना जाधव. सर्व गणेश भक्तांनी या आरतीत सहभागी होऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे मंडळातर्फे आवाहन करण्यात आले आहे.
मार्केट कमिटी सदस्य भालचंद नाना, लक्ष्मणराव गौरी आणि युवा कार्यकर्ते कोळेकर आणि आपल्या पंढरपूर देवस्थानचे अध्यक्ष गोरखराव आणि सुनील मातकर, सर्व उपस्थित बंधू आणि भगिनी, या मंडळाचे सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व पदाधिकारी, मी सर्वप्रथम मंडळाला शुभेच्छा देतो. आणि आज विठ्ठलरावांनी, कोळेकर साहेबांनी सांगितलं, आज आपल्याला आरतीला यावं लागेल. आज मी मुद्दामहून आरतीला उपस्थित राहण्याचा प्रयत्न केला. दत्तूराव हिवाळे असतील, त्यांनी सर्वांनी त्यांच्या सहकार्याने सांगितले त्या फळाचं उद्घाटन याच्यासाठी सुद्धा आपल्याला यावं लागेल, आरतीसाठी सुद्धा यावं लागेल. म्हणून आज मी जास्त न बोलतो, आपल्या आशीर्वादाने मी या जिल्ह्याचा खासदार आहे. जे काही कामं असतील ते कामं निश्चित दत्तू भाऊ आपण मार्गी लावण्याचा प्रयत्न करू. आपल्याला कल्पना आहे, जसं आपल्या भागात एम I D C, तसे आता पैठण बिडकीनला डी एम I C आलेली आहे. डी एम I सीमध्ये कंपनी आलेली आहे. मला वाटतं खूप काही दत्तू आतापर्यंत विठ्ठलराव छप्पन हजार कोटीचे कामं चालू आहे आणि आता लँड कमी पडली, दहा हजार एकर जागा कमी पडली, आता सहा हजार एकर जागा, मी पाच हजार एकर म्हणलो होतो, पण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा आणि उद्योगमंत्री उदय सामंत साहेब यांच्या आशीर्वादानं सहा हजार एकर जागेचं म्हणजे जमिनी संपादित होऊ राहिली. आणि टोयोटा सारख्या कंपन्या, किर्लोस्कर सारख्या कंपन्या, रिलायन्स सारख्या कंपन्या ह्या बिडकीनला येऊ राहिल्या. सांगायचं कारण एक, कारण आता मधून बिडकीन हे तुम्हाला एकदम जवळ आहे आणि आपण आता शेंद्रा तर हे आपलं हे वाळूज एम I D C हे जोडण्याचा आपला प्रयत्न चाललेला आहे. म्हणजे मला एक सांगायचं, हे जर जोडलं गेलं तर मला वाटतं की जादा जादा दहा मिनिटं आपल्याला इकडे तिकडे जायला लागणार नाही, रोजगार उपलब्ध होणार, आपल्याला छोट्या मोठ्या कंपन्या आपल्याला व्यवसाय आपल्याला टाकता येईल. आणि पूर्वी असं होतं विठ्ठल भाऊ, दहा पाच एकर एखाद्याला जर छोटा व्यवसाय टाकायचा असेल तर दहा पाच एकर लँड घेतल्याशिवाय व्यवसाय टाकता येत नव्हता आणि तो टाकू शकत नव्हता, कारण लँडमध्येच सगळे त्याचं जे काय असेल तुटपुंजी त्याच्यात जायची. पण आता दोन हजार स्क्वेअर फुटापर्यंत प्लॉट वाढायला मंजुरी घेतली मी. किती? दोन हजार स्क्वेअर फूट, म्हणजे आपल्याला दोन हजारच्या वर तीन हजार चार हजार किती बी आपण म्हणजे तितका आपला जसा उद्योग असेल तसं आपण लँड घेऊ शकतो. हे काम करण्याचा मी प्रयत्न केला. मी याच्यासाठी बोललो की जर सगळे कामगार वस्ती याच्यासाठी बोललो, एक चांगला निर्णय महायुतीच्या सरकारने घेतला. पाच वर्ष तुमच्या आशीर्वादानं कॅबिनेट मंत्री होतो. माझ्या आयुष्यातला हा महत्वाचा क्षण आहे, कारण या कंपन्या येणं इतकं सोपं नाही. देशात पहिली बार असे असेल बिडकीन डी एम I C जी ठरवा की कंपन्या येऊ राहिल्या आणि जागा नाही. पूर्वी असं होतं, जागा होती तर कंपन्या येत नव्हत्या, आता कंपन्या येऊ राहिल्या तर जागा नाही. तर जागा पाच सहा हजार एकर जागा आता संपादित होऊ राहिली, प्रस्ताव गेला. म्हणून मला सांगायचं एक चांगली आनंदाची गोष्ट आहे. गणरायाच्या आशीर्वादानं आपल्या सगळ्याला रोजगार उपलब्ध होईल आणि छोटे मोठे व्यवसाय सुद्धा आपल्याला तिथं करता येतील, एवढंच आजच्या सांगतो. आणि आपल्या परिसरातून तुम्ही मला भरभरून लोकसभेला सहकार्य केलेले, माझं सुद्धा तुम्हाला भरभरून सहकार्य राहील, कारण निवडून येण्याआधी कोणी येतं, पण निवडून आल्याच्या नंतर आलं पाहिजे. म्हणून मी वारंवार आपल्या भागात येण्याचा प्रयत्न करतो. इथून पुढे सुद्धा तुमच्या सहकार सहवासात राहण्याचा प्रयत्न करीत. पैठण आणि गंगापूर हे फार जवळचं नातं आहे आणि एकच आहे. जिल्ह्यात सगळ्यात जास्त जर लीड कुठे मिळाली असेल आघाडी तर ह्या आपल्या भागातून मिळाली.
हे मी कधी विसरू शकत नाही. आणि यामध्ये आमच्या पैठण भागाचे बी भले भरपूर कामगारी आहे. मग मला सांगायचं, पैठण आणि गंगापूर हे एकच आहे, एवढंच आजच्या सांगतो. पुन्हा एकदा मी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द सांगतो.
शब्दांना सत्याची धार म्हणजेच प्रहार. आपल्या गावातील व तालुक्यातील, अन्य जिल्ह्यातील सर्वात वेगवान ताज्या घडामोडींसाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. बातमीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.